तर दोन हजार पंधरा ते आज दोन हजार तेवीस, आठ वर्षांचा कालावधी गेलेला आहे. मग आठ वर्षाच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा आपण विमानतळ प्राधिकरणाच्या परवानगीकरिता पुन्हा प्रस्ताव का आपल्या शासनाकडून प्रस्तावित झालेला नाहीये?
सन्माननीय अध्यक्ष महोदय, एकलहरेच्या संदर्भात या ठिकाणी जो प्रश्न ताईंनी विचारलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे की त्या सातत्याने याचा पाठपुरावा देखील करता आहेत. मुळातच एकूण आपण जर बघितलं तर यातली परिस्थिती कुठलीच बदललेली नाही, कारण ती जी काही चिमणी आहे ती चिमणी समजा त्या ठिकाणी प्रस्तावित केलं तर ती जो काही आपण एरोड्रम विकसित केला आहे त्याच्या कमांड एरियामध्ये येत असल्यामुळे त्याची परवानगी मागच्या वेळेस नाकारली, आपण फेर परवानगी मागितली तरी देखील ती मिळणार नाही. पण आता महत्वाचा मुद्दा तो राहिलेला नाही. आपल्याला कल्पना आहे की साधारणपणे दोन हजार अठरा सालानंतर आपल्याला एमईआरसीनी मेरिट ऑर्डर डिस्पॅच ही पद्धती लागू केली आहे. तर ही पद्धती लागू केली असल्यामुळे महाजेनकोला किंवा आपली जी काही डिस्कॉम आहे, डिस्कॉमला मेरिट ऑर्डर डिस्पॅच प्रमाणे त्यावेळी जी वीज सगळ्यात स्वस्त असेल तीच वीज खरेदी करावी लागते. म्हणजे अनेक वेळा आपल्या एखाद्या संचाची, आपल्या महाजेनकोच्या संचाची वीज ही महाग असेल आणि त्याच्यापेक्षा स्वस्त आपला पीपीए झालेल्या एखाद्या खाजगी अशा प्रकारच्या उत्पादकाची वीज स्वस्त असेल तर आपल्याला ती वीज विकत घ्यावी लागते. अशा प्रकारचा मेरिट ऑर्डर डिस्पॅच आहे. आणि आपण जर बघितलं तर कुठल्याही परिस्थितीमध्ये एकलहरेमध्ये आपण जे काही कोळसा वगैरे त्या ठिकाणी आणून आपली जी कॉस्ट आहे ती कॉस्ट इतकी जास्त होते की मेरिट ऑर्डर डिस्पॅचमध्ये ते बसूच शकत नाही. आपल्याला कल्पना आहे तिथे जवळच रतन इंडियाचा एक प्लांट आहे आणि या रतन इंडियाचा जो प्लांट आहे हा देखील बंद आहे. हा बंद असण्याचं कारण काय आहे? कारण त्या ठिकाणी मेरिट ऑर्डर डिस्पॅचमध्ये त्यांची वीज ही आपण विकत घेऊ शकत नाही, त्यांच्या विजेचे दर जास्त आहेत. रतन इंडियाने तर आपल्याला ऑफर दिली, एक रुपयामध्ये आमचा प्लांट तुम्ही घेऊन टाका कर्जासहित, पण तो एक रुपयामध्ये जरी आपण प्लांट घेतला तरी देखील मेरिट ऑर्डर डिस्पॅचमध्ये त्याची वीज बसणार नाही आणि त्याच्यामुळे तो प्लांट आपण चालवू शकणार नाही. आणि म्हणून आपण हा निर्णय केला, एनसीएलटीत जर हेअर कट घेऊन आपल्याला तो प्लांट मिळणार असेल तर आपण तो प्लांट घ्यायला तयार आहोत, अदरवाईज आपण तो देखील प्लांट घेण्याचं कुठलंही कारण नाहीये. आणि म्हणून ताईंना मी या निमित्ताने एवढीच विनंती करू इच्छितो की आपले इंटेन्शन्स अतिशय चांगले आहेत, अशा प्रकारचा प्रकल्प झाला पाहिजे अशी आपली अपेक्षा देखील चांगली आहे, पण हा प्रकल्प तिथे व्यवहार्य नाही. आता जे काही नवीन नियम आले आहेत त्यानुसार त्याची वीज ही परवडणारी देखील नाही. आणि म्हणून मी त्याच्याऐवजी असं प्रपोज करतो की आपण जागा त्या ठिकाणी आहे, आधीचे जे प्लांट आहेत ते दोन हजार तीस पर्यंत चालतील, त्याच्या व्यतिरिक्त देखील काही जागा आपल्याकडे आहे. तर त्या ठिकाणी मी आज चर्चा केली, एमआयडीसीशी पण आपण चर्चा करू शकतो आणि विशेषतः महानिर्मितीने त्या ठिकाणी अशी सूचना केली आहे की आता सोलरायझेशन मोठ्या प्रमाणात होत आहे, तर त्या सोलरायझेशनमध्ये मोठ्या प्रमाणात सोलर इक्विपमेंट जे आहेत हे आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग आता सुरू झालेलं आहे आणि म्हणून सोलर इक्विपमेंट प्लांट त्या ठिकाणी करता येईल का किंवा अशा प्रकारचा पार्क आपल्याला करता येईल का, जेणेकरून त्या जागेचं युटिलायझेशन होईल आणि तिथे रोजगाराच्या संधी देखील लोकांना उपलब्ध होतील. तर तशा प्रकारचा विचार आपला त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि ही देखील वस्तुस्थिती आहे की आपण पत्र दिलं, पण मी एकदा बैठक लावून देखील ती पुढे मला ढकलावी लागली, त्यामुळे अधिवेशन संपायच्या आत तर कदाचित होऊ शकणार नाही, पण अधिवेशन झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत आपली बैठक मी लावेल.
मंत्री महोदयांना नम्रतेची पुन्हा एकदा विनंती राहील की आपण वस्तुनिष्ठ, आपण एकदा उपमुख्यमंत्री आहात, आपल्या मागे व्याप मोठा आहे, पण तरी एक खात्याचे मंत्री म्हणून आपल्या उपस्थितीत आपण बैठक लावण्याचे आश्वासन दिले आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर जानेवारी महिन्यात तरी आपण ही बैठक लावा.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी जसं मगाशी देखील सांगितलं, मी सरोजताईंना पुन्हा एकदा सांगू इच्छितो, आपलं म्हणणं हे खरं आहे की जेव्हा मोठ्या प्रमाणात डिमांड वाढते त्यावेळी प्रसंगी आपण महागडी वीज खरेदी करतो, पण ती दोन दिवसाकरता, तीन दिवसाकरता, चार दिवसाकरता, कधी एका महिन्याकरता आपल्याला ती करावी लागते. पण महागडी वीज याच्याकरता एवढी गुंतवणूक करून आणि ती वीजच जर आपल्याला खरेदी करता आली नाही, आता आपण या लक्षवेधीमध्ये कोराडीचा उल्लेख केलाय, आपल्याला फरक समजावा म्हणून या ठिकाणी सांगतो की ज्यावेळेस कोराडीला अशा प्रकारचा संच लागेल त्यावेळी ऑन the day one त्याची जनरेशन कॉस्ट असेल दोन रुपये पन्नास पैसे आणि तोच जर एकलहरेला लावला तर त्याची डे वन जनरेशन कॉस्ट असेल चार रुपये ऐंशी पैसे. त्याच्यामुळे याच्यावर इतका मोठा फरक याच्यामध्ये येतो आहे आणि म्हणून अशा प्रकारे या इन्व्हेस्टमेंट आपण जर केल्या तर आपली कंपनी देखील त्या ठिकाणी नुकसानीत जाईल. आणि जसं मी सांगितलं की वीज विकत घेण्याकरता आपल्याला एमईआरसीची परवानगी घ्यावी लागते आणि याच्यामध्ये जे आपलं लोड डिस्पॅच सेंटर असतं यातनं एव्हरी डे मॉनिटरिंग होतं, कुठली वीज किती किमतीची वीज आपण विकत घेतली, त्यामुळे त्या दिवशीची जी सगळ्यात स्वस्त वीज आहे ती आपल्याला घ्यावी लागते. आणि वर्षातले किमान दहा महिने तरी आपण याची वीज विकत घेऊ शकणार नाही इमर्जन्सीत. बरं, हे कोळशाचे प्रकल्प असे आहेत की आज चालू केला, उद्या बंद केला, परवा चालू केला असं करता येत नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये हा एमओडीचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी आहे. तथापि आपण जो प्रकल्पग्रस्तांचा मुद्दा उपस्थित केलाय, जरूर तिथे कुठल्याही प्रकारचा प्रकल्प आपण आणला तरी प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याचा प्रयत्न आपण करू. आणि जसं मी आपल्याला सांगितलं, मी निश्चित आपल्यासोबत एक बैठक घेईल. वेगवेगळे पर्याय काय आहेत, बरं हा माझाच निर्णय असं नाही, सातत्याने वेगवेगळ्या सरकारमध्ये हा निर्णय झालाय. दोन हजार वीस साली देखील तेव्हा एक बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये स्पष्टपणे सांगितलंय की एकलहरे नाशिक येथील महानिर्मितीच्या प्रस्तावित एक इंटू सहाशे साठ मेगावॅट प्रकल्पाऐवजी त्या जागी सौर प्रकल्प अथवा औद्योगिक वसाहत किंवा इतर पर्यायांबाबत विचार व्हावा, असं त्यावेळेस झालेलं आहे. त्यामुळे ही खरंच आहे, आपल्याला विजेची आवश्यकता आहे, पण ती आपल्याला जर एमओडीत न बसणारी वीज आपण प्रकल्प तयार केले तर भुर्दंड देखील वाढेल आणि त्यातनं आपल्याला फायदा होणार नाही. म्हणून निश्चित आपल्यासोबत बसून यातनं काही ना काही मार्ग काढण्याचा प्रयत्न आपण करू.
सरोज अहिरेताई सन्माननीय सदस्य हे यासाठी बरेच वर्ष प्रयत्न करतायत आणि प्रत्येक वेळेला त्यांनी याचा चांगला पाठपुरावा केलाय. पण या उत्तरात बरीचशी वस्तुस्थिती स्पष्टपणाने दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न माझा हा आहे की या प्रकल्पावर आतापर्यंत किती पैसे खर्च केले?
सन्माननीय जयंतरावनी जे विचारलं त्याची एक्झॅक्ट आकडेवारी आत्ता माझ्याकडे नाही, पण मी आपल्याला तत्व म्हणून त्याचं सांगतो की मुळात जे जुने संच असतात ते डेप्रिशिएट, त्याची कॉस्ट डेप्रिशिएट झालेली असते, त्यामुळे त्याचा परतावा आलेला असतो. नवीन संचावर आपल्याला कर्जाचा परतावा करावा लागतो, त्याच्यावर व्याज द्यावं लागतं, या सगळ्या गोष्टी आपल्या टेरिफवर लोड होत जातात. जे जुने संच आहेत याच्यामध्ये त्याचा परतावा पूर्ण निघून गेलेला आहे आणि म्हणून त्याची जी कॉस्ट आहे ती कॉस्ट काही फार कमी येत नाही, पण ती एमओडीत आपल्या बसते. आणि बाहेरच्या राज्याचा जो विषय आहे, एमओडीचा विषय कुठे येतो, जिथे पीपीए आहे. आपल्या आपण समजा आपल्याला आठ हजार मेगावॅट वीज आज पाहिजे आहे आणि आपले पंधरा हजार मेगावॅटचे पीपीए आहेत, तर जे त्या दिवशी सगळ्यात लोएस्ट आठ हजार मेगावॅट देतील आपल्याला, त्यांच्याकडनं आपण त्या दिवशीची खरेदी करतो. अशा प्रकारे हे एमओडीचं तत्व आहे. त्यामुळे उद्या आपल्याला जर बाहेरच्या राज्यातनं आपण पीपीए केला आणि तो जर आपल्याला कमी दराने देणार असेल तर आपल्याला ती घ्यावीच लागेल, असा यातला नियम आहे. तर त्याच्यामुळे बाकी आपण जे प्रश्न विचारले त्याची आता माझ्याकडे माहिती नाही.